तर गावाकडल्या पद्धतीत ही लोणचं असतं आणि गावाकडला खार पण हीच असतो. त्यात सिक्रेट मसाला एक आहे खार, पण ते काय आम्ही तुम्हाला दाखवला नाही आणि सांगितला नाही. होय ग?
ते सांगता येत नाही.
कारण ते लोणच्याच गावाकडले वैशिष्ट्य आहे हो, ती तुम्हाला सांगून नाही चालत.
तर झालं बरं का बहिणीला, कना कना टाका ऑर्डरी. आता तयार केलं तुमच्यासाठी खारं लोणचं गावाकडलं आपलं. आवा बघताच तोंडाला पाणी सुटलं या. नुसतं तयार केलंय तर चळ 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 तोंडाला पाणी सुटलं या. वास पण तसाच येतोय एकदम.
नाही, वास खमंग येतोय बरं का, वासाबद्दल काय नाही शंका. वास कार मित्रांनो, कविता तुमच्या काय चालू आहे बघा. तेव्हा हे हळकुंडा इथं कच्च, हे आहे इथं तळलेलं आणि इथं चालू आहे तळायला.
तळून घ्यावं लागतं बरं का बहिणीनं हळकुंड. तुम्ही म्हणता की अजून कशाला तळताय तुम्ही, हे आपण हळद वापरायची नाही आपल्या लोणच्याला, हळकुंड म्हणून आणली ती. हळकुंडाची हळद बनवायची आता, ही चेचायची उकळात, उकळात चिचून शिना मग चाळायची. त्याची पावडर बनल्यानंतर ती पावडर आणि मोठं मीठ आधीच त्यात घ्यायचं हे करून मिसळून.
आणि हे बघा, हे हाडाकले तर आपलं आंब. आता ह्याला काय करायचं आहे पहिल्यांदा ह्या पाट्यातनी आता फक्त टाकायचं आहे काय आपल्याला.
मेन मित्रांनो ह्यात काय आहे, हळद आणि मीठ बनवणारच आहे आता. त्याचा मसाला काय असेल ते आपण घरी ती परत त्याच्यात वापरायचा. मेन ह्याच्यात काय आहे माहित आहे का, हळद आणि मीठ त्याला भरपूर लागतं.
अहो ह्याला हळद मीठ भरपूर लागतं, तसा लसूण बी भरपूर लागतो, मेथी मोहरी पण भरपूर लागते. त्याशिवाय ह्याला चव येत नाही, टेस्ट येत नाही आणि त्या मानानं त्याला लागतं.
मेथी न
काय नाही बाई, आज काय मापाच्या बाहेरचं गाणं झालंय. पेशंट पेशंट म्हणत पेशंट काय काम करायला लागले काय कळच नाही.
आवाज काय करायचं, दाजी काम करू देत नाही तर मला बस म्हणते तर तुला चौफळा बांधलाय आणि नुसता झोका द्यायलाच कोण नाही तर मी झोका.
मग तू असं कर, पत्र्यावर बस, मी खालनं झोका देतो, पत्र हलवतो सगळं.
दाजी आता नीट झाली तर मी जाम झाली बघा. आमच्या घराला पुन्हा तर दृष्टी लागते बघा बहिणीनं. ह्यानी नीट झाली की मी आजारी पडते, मी नीट झाली की ह्यानी आजारी पडते. तर बरं जा द्या, आजारी पडू द्या, शरीर हाय.
तर मित्रांनो हे बघा, हे दोन पाट्या अशा भरले ते आणि ही हळद आणि ही मीठ आहे बघा. जरा लोणचं मस्त बनवायचं त्यामुळे थोडं हळकू दिलं बघा. आणि तुम्ही म्हणता जरा वाळलं दिसतंय, पण हळदली शेवट लोणचं चांगलं मुरत नाही.
हळद द्यावं लागतं जरा, लई घालत नसते ती. तर हळद आपली चिचून झाली की रेडी.
तेव्हा कशी हळद झाली बघा, कशी झाली.
एकदम मस्त झाली.
आणि घरात उकाड असल्यामुळे घाम येतोय बघा.
काय करायचं घरात आपल्या असला मित्रांनो उकडताय, घरात 5 मिनिटं थांबू वाटत नाही, पण हे करायचं म्हणल्यावर थांबावं लागतंय, घरातच करावं लागतंय या. बाहेर वारं गावात सुटतंय या.
आणि मीठ मोठं मीठ जरा अर्ध बोबड करून घेतलं.
ह्याला जरा पिवळा झाली कारण की माझ्या हळदीचा हाताला लागला नाही तर माझं मीठ कसं दिसतंय या? सांगितलं बरं.
कलर चालला मिठाला बी.
मग आता तसंच लोणचं आपण करत जाणार आहे बहिणीनं. कसं आहे बघा बरं. पाट्या पण आणल्या बनवूया, पाट्या पण नव्हत्या, मग आज नवीन आणल्या बघा पाट्या. ऐकते का बरं मोठ्या आपल्या? हो.
लागतं की आपल्याला घ्यावंच लागणार आहे.
हळूहळू बघा आणते, नव्हतं काय आधी, पण आता हे आपल्याला हलवायला करायला लागतंय की, म्हणून म्हणलं चला आम्ही आज जाऊ. तर आता ठेवला चहा, चहा पिणार आहे आणि मग ही हळदी मिठात काढून घेणार, कारण की एवढी हळद पुरत नाही मित्रांनो. अजून आपल्याला हळद कुठं गावात आणायची की आता ही खेळ जाईल एकाच.
एवढी एकाला खराटभर करून ठेवायचं.
हा. मी तसं नाही सांगत.
मग?
हळदीचं सांगते.
हळद काय वरनं टाकली तरी चालते.
चालते की बा, पण
म्हणून ताईला बोलवलंय, कारण ती बनवती जर ते वर्षी. तर आता हे बघा, हे मीठ टाकलंय, नुसतं हलवाय चालू आहे. काय चालू आहे?
हलवाय चालू आहे व्हय.
कालवाय म्हणजे
<laughs> हलवाय चालू आहे. आमच्या वहिनीने
आपल्या गावाकडल्या खाराला म्हणलं तर मिठाशी जोड नाही काय.
मोठं मीठ लागतं. आता घेते मित्रांनो हलवून शिना बरं काय, एक जीव करून शिना.
घ्या घ्या परत, आताशी मीठ खाल्लंय, परत हळद बी घ्या खाऊन.
काय घ्या?
मीठ खाय चालू केलंय म्हणल्यावर हळद बी घ्या परत.
ओंकार तिथलं काय तर आणलं.
काय तर म्हणजे घे की. त्याला काय झालं झेऱ्याला काय त्यालाच जाई. खाली तसं हे करू नका, सांडू नका.
सांडलं तरी त्यात घ्या.
एखादी फोड पडली तर बाहेर फेकून द्या, आपण बी खाणार आहे हीच.
अहो तसं कोण लागले करा तसं नाही काय.
मीठ कमी पडतंय बाय. अजून एखादा पुडा टाकू दे मग.
टाका अजून तो पुढं.
मीठ जेवढं जास्त असेल तेवढं मुरतं ना, म्हणजे पाणी सुटतं.
पाणी सुटतं, खार चांगला राहतो मीठ जेवढं भरपूर असेल तेवढं.
तर मित्रांनो, मीठ जेवढं ह्यात भरपूर असेल ना तेवढं ही लोणचं आपण जे बनवलेलं आहे जास्त दिवस टिकतं, त्याला बुरशी लागत नाही, बुरा लागत नाही.
बुरा लागत.
आणि ह्याचं बी लय वैशिष्ट्य आहे ह्याला, असं म्हणजे कुठं आपण गेलो आणि फिरून येऊन त्याला हात लावला असलं याला चालत नाही.
ह्याला घाण हात चालत नाही तर ह्याला म्हणजे स्वच्छता लागते मित्रांनो, आहे का नाही वहिनी? झालं, ह्याचा एक जीव केलाय.
तर बघा ह्यांचं कसं चालू आहे, फेरावारीनं पाट्यानेच ते चेंज करायचं चालू आहे ते.
त्यात हे केलं वहिनी, त्यात आता हळद टाकायला लागली त्या की मी ही करते की वहिनीकडे झाल्या नव्हता.
लोणच्यावर अंदाज घ्यायचा.
आम्ही अंदाजे आपलं तेवढं आणलं होतं.
दोन दोन पाहिजे पाटी केल्या त्या.
आज तुमच्या भावाला सांगितलेलं कळतच नाही, काय करायचं, मनातच खरं करते आता सगळं.
ए आता पोरं पाठवतो लगी घेऊन यायला होतो तू, तसं म्हणू नको.
हा, आता लगेच
लगेच उपलब्ध कर देतो हळकुंड.
मग ती एकेरी आयला तुम्ही रियाडा घ्यायचा.
अर्धा किलो आणू दे का किलो आणू दे.
आ?
तसं नसतंय, आता अंदाज नाही. 2 वर्ष झालं मित्रांनो आम्ही केलं नव्हतं, तुम्हाला आम्ही अगोदरच म्हणलंय, त्यामुळे ह्याचा अंदाज नव्हता की किती लागतंय काय. आणि ताई आमची जर ते वर्षी बनवते त्यामुळे तिला माहीत आहे की परफेक्ट हळद किती लागते, हळकुंड किती लागते. तर
वहिनीने पण फोनवर सांगितलं होतं किती लागतंय काय लागतंय सगळं सांगितलं होतं त्यांना.
तर ह्यांचं चालू आहे बघा हळद मीठ लावून घ्यायला. हळद मीठ लावल्यावर कसं दिसतंय आणि कसं नाही आपण बघू. असताना कसा बेत केलाय बघा.
बघा बरं, तुमच्यासाठी खास बेत चालू केला या, कसं दिसतंय?
कसं आहे, पिवळं धमक आहे का?
ह्याला अजून रंग येणार आहे व, जरा टायमिंग आहे आ?
आणि मित्रांनो, जे लोणच्याची जुनी परंपरा आणि पद्धत जी आहे त्या प्रोसिजरनं तशा पद्धतीनं आपण बनवणार आहे.
एवढं मात्र खरं आहे बरं बहिणी.
भले याला 8 दिवस लागू द्या नाही 10 दिवस लागू द्या.
नाही, इतकं दिवस लागत नाही तर 10 दिवस आकडा ह्याने चाललं तर इतकं काय दिवस लागत नाही.
कोणती लागणार मटेरियल सगळं टाकताना अजून तुम्हाला दाखवणारच आहे.
नाही, जी मी जे जे करते का नाही ती ती तुमच्यापर्यंत सगळं पोच करणार आहे. कसं करते कसं नाही हे तुम्हाला सगळ्या शिंदा दाखवूनच करणार आहे. कसं गपचूप केलंय आणि पॅकिंग केलंय घ्या असं म्हणणार नाही, आहे का नाही?
सगळं काय यात तुम्हाला काय वापरतोय काय नाही सगळं दाखवणार आहे.
आणि अजून आपण ओरिजिनल आहे, हळकुंड आणून हळद बनवली आहे. आयती हळद टाकली नाही मित्रांनो, ती चालत नाही.
ती चालतच नाही.
हळकुंडाचीच हळद बनवावं लागते याला.
कसं आहे मित्रांनो, जे हाय ते हाय, नाही ती वापरलं की ह्याला बुरशी चढते आणि बुरशी चढली की एवढं सगळं लोणचं खराब होतंय.
हा. मग कुणालाच नाही.
मग ह्या तोटा आहे हो, कोणाचाच नाही तोटा,
दुसरं कोणाचाच नाही, आमचाच तोटा आहे.
आमचाच तोटा आहे.
त्यामुळे ह्याला लय
आणि बुरशी काढून द्यायचं लोणचं म्हणलं तर ती राहत पण नाही. तुम्हाला जरी पाठवलं तर तुमच्यापर्यंत येऊस तर पूर्ण सोडून जातंय.
तसं नाही मित्रांनो, नीट पहिल्यापासून
त्यामुळं तुम्हाला आम्ही सगळं स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्यातनं आपलं लोणचं कसं होतंय कसं नाही दाखवणार आहे. दाखवल्यानंतरच आपण पार्सल सगळ्याला पाठवणार आहे. तर चला मित्रांनो, कविताने केली प्रोसिजर सगळी, आता झाले मस्त बाकी खमंग लोणचं निम्म तयार.
निम्म तयार, तेवढं मात्र खरं आहे.
कारण निमी प्रोसिजर झालेली त्यामुळे निम्म तयार झाले. तर बघूया अजून परत स्टेप बाय स्टेप कसं बनवतोय कसं नाही ते. ह्या काही घेतलाय लसूण.
बरोबर झालं का बघा?
आता टाकणारीतून मी कसं सांगायचं तुला बरोबर झालं का कमी झालं? तो किती बचका टाकल्या कशा टाकल्या.
बरोबरच टाक, बरोबरच टाकले हो.
बर चला, आता झाले बघा मेथी आता टाकायची. तर तिला ती बजेट घावं नाही म्हणून ती ताटात दोन ठिकाणी करते. टाका हाय असं एका जागेला ढिगवता, इस काटायचं नाही तर ढिगवत वत.
इथं होतो का मग? तुम्ही सांगताय असं करते.
हा चला, मेथी पण दोन ठिकाणी बरोबर वत.
इथं होतो का आता मोहरी?
हा वता, त्याच्यावरच वत की तेल एका जागेला वतणार आहे का सगळीकडे वतणार आहे तू?
काय याड लावताय अहो, कुठलं सुचत नाही बघा तुमचं. एकीकडे ही म्हणताय, इकडे ती म्हणताय.
ज्या पाटीत जास्त असेल तिथं जास्त टाक. तर आता आपलं कोमट तेल केलेलं आहे बरं का.
अहो, हे तेल मी कोमट करून ठेवलंय मित्रांनो. आता हे तेल कसं कळणार मी म्हणे मग.
हाय असं होत काय आहे, शेवटी आपण हे डेऱ्यात घालणार आहे, एकाच ठिकाणी जाणार आहे. बरोबर समान कर नाही एकात जादा जाईल आणि एकात कमी होईल असं काय करू नको.
ऐका, कसं यायला लागतं तर मित्रांनो, बघितलं का?
अगं मौरी मेथीवर वत.
म्हणजे
जरा तरी चरका त्याला बसाव थोडा.
चरका बसतोय की. चरका कसा बसत नसतो.
तर मित्रांनो, आपण तुम्हाला सांगितलंय किंवा दाखवलं ह्यात मटेरियल काय काय टाकावं लागतं आणि काय काय नाही. हे बघा, लसूण, मेथी, मोहरी, हळद, मीठ. हे झालं आपलं खार लोणचं तयार.
झालं का बरोबर?
ही मुरलं की मग लागणार बघा टॉपमध्ये.
आता
आता ही कालवायचं.
आता तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही पण मला जरा हलवू लागा.
होय हो.
होय.
तर बघा, हे बघा, हे कसं आपलं आता रेडी झालं बघा. रेडी म्हणून तर आता ही जरा मुरू द्यायचं एक दोन दिवस की आपलं लोणचं तयार झालं.
तयार झालं. मित्रांनो.
आणि हे कालवलेलं कसं आहे बघा, ह्याच्यावर मेथी मोहरी चिकटलेली, इकडं लसूण आहे. तर गावाकडल्या पद्धतीत ही लोणचं असतं आणि गावाकडला खार पण हेच असतो. त्यात सिक्रेट मसाला एक आहे खार, पण ते काय आम्ही तुम्हाला दाखवला नाही आणि सांगितला नाही. होय ग?
ते सांगता येत नाही.
कारण ते लोणच्याच गावाकडल्या वैशिष्ट्य आहे हो, ती तुम्हाला सांगून नाही चालत.
तर झालं बरं का बहिणीनं, कना कना टाका ऑर्डरी. आता तयार केलं तुमच्यासाठी खारं लोणचं गावाकडलं आपलं. आवा बघताच तोंडाला पाणी सुटलं या. नुसतं तयार केलंय तर चळ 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 तोंडाला पाणी सुटलं या. वास पण तसाच येतोय एकदम.
नाही, वास खमंग येतोय बरं का, वासाबद्दल काय नाही शंका. वास एकदम मस्त येतोय. ओंकारनं तर पहिल्यांदा म्हणला मला एक फोड दे, कशी झाली बघू दे. आणि काय पोरं आंबाट आंबा आहे तरी पण खाती तीच बघा.
तर ह्याचा एक जीव.